च्या ऐतिहासिक श्री यल्लमादेवी यात्रेमध्ये जतचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी अत्यंत स्तुत्य असा उपक्रम सुरू केलेला आहे. येणाऱ्या भाविकांच्यासाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्णपणे मोफत, अतिशय उत्कृष्ट व दर्जेदार असा महाप्रसाद प्रत्येक येणाऱ्या यात्रेकरूंना दिला जातो आणि त्यामुळं जतकरांनी निश्चितच आमदार गोपीचंद पडळकर यांना धन्यवाद दिलेले आहेत. लाखो हजारो भाविकांच्यासाठी हा मोफत अन्नप्रसाद सुरू असून त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, युवा नेते अतुल मोरे, माजी नगरसेवक परशुराम मोरे तसेच राजू यादव यांनी केले आहे. पाहूया.
उस्मानाबाद जिल्ह्यातला आहे.
गेले 4 दिवस झालं, म्हणजे आज चौथा दिवस आहे. जत तालुक्याचे विकासपुत्र माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी यात्रेमध्ये अन्नप्रसाद वाटपाचं काम होतं आणि या अन्नप्रसाद वाटपाला लोकांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, त्याचबरोबर कर्नाटक असेल, तेलंगणा, गोवा या राज्यातून येणारे भाविक असतात. बाहेरच्या लोकांची गैरसोय होते. त्या माध्यमातून आमदार साहेबांनी एक चांगला या ठिकाणी उपक्रम राबवला आहे आणि आपण बघतोय काल 7 ते 8 हजार लोक या ठिकाणी अन्नप्रसाद घेतला, परवा 3-4 हजार लोकांनी घेतला. आता आज आपणही बघताय की आज थोडी रीग लागलेली आहे, आज एक 7-8 हजार होती, उद्या परवा. म्हणजे आमदार साहेबांनी या यात्रेमध्ये एक वेगळाच कन्सेप्ट चालू केलाय की जेणेकरून बाहेरचे लोक येतात, बरेचसे बाहेरचे लोक आलेले असतात, त्यांना थोडीशी अडचण होते. हा विचार करून एक चांगल्या पद्धतीचा या यात्रेमध्ये लोकांनी, मग जतमधले असतील, या ग्रामीण भागातले असतील किंवा जिल्ह्यातील, राज्यातील आणि इतर राज्यातील जे काही लोक इथं भाविक येतात, सगळे या ठिकाणी अन्नप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि एक चांगली आमदार साहेबांनी या ठिकाणी एक उपक्रम चांगला चालू केलेला आहे.
विकासपुत्र माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी गेल्या 2 वर्षापासून हा उपक्रम जत तालुक्यातील आणि कर्नाटक, आंध्र, तेलंगणा, महाराष्ट्रातील जे भाविक यल्लमा देवीच्या एवढ्या मोठ्या यात्रेसाठी मोठ्या संख्येने येतात, तसेच जनावरांचा मोठा बाजार या ठिकाणी भरला जातो. त्या जनावरांच्या सोबत आलेल्या शेतकऱ्यांना त्यांची सोय व्हावी, थंडीचे दिवस आहेत, जेवण वेळेत येतं, कधी येत नाही, ही सगळी सोय बघून आमदार साहेबांनी हा उपक्रम अतिशय स्तुत्य पद्धतीनं जतमध्ये उपक्रम राबवला आहे आणि एक वेगळं पायंडा पाडलेला आहे की लोकांची सोय करणं ही आपली पहिली जबाबदारी आहे आणि एक विकासपुत्रचा भाग म्हणून त्यांनी लोकांना अन्नदानाच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने मदत करण्याचं योगदान जत तालुक्याच्या माध्यमातून दिलेलं आहे. हा संदेश पूर्ण महाराष्ट्रभर जावा की आपण आपल्या भागात येणाऱ्या भाविकांसाठी, जे आपल्या देवीच्या दर्शनासाठी येतात, त्यांच्यासाठी एक थोडं फुल नाही फुलाची पाकळी या माध्यमातून आमदार साहेबांनी हे योगदान केलेलं आहे आणि या निमित्तानं आम्ही आमदार साहेबांना धन्यवाद देतो की अशाच पद्धतीनं लोकसेवा, जनसेवा घडत राहू.
बोल.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमदार विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या वतीनं यात्रेमध्ये सलग 3 दिवस महाप्रसाद चालू आहे. आजचा महाप्रसादाचा तिसरा दिवस. आज जवळजवळ 5 ते 7 हजार लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. तरी आमदार साहेबांना हा उपक्रम गेल्या वर्षीपासून चालू केला, त्या उपक्रमात सातत्य ठेवलेलं आहे. आणि आमदार साहेबांनी आम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे की बाबा भाविकांना अन्नदान कमी पडू नये यासाठी सर्वांनी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि व्यवस्थित काम चालू आहे.
जतचे आमदार विकासपुत्र गोपीचंद पडळकर यांनी मागच्या वेळेला लोकांच्या गरजा हे ओळखून जे बैल बाजारात राहणारे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी महाप्रसादाचा वाटप चालू केलेलं आहे. या वाटपात जवळजवळ यात्रे पहिल्या दिवशीपासून आतापर्यंत एक 25 ते 30 हजार लोकांनी लाभ घेतलेला आहे. आज संध्याकाळी 10-11 पर्यंत भोजन चालू राहील. तरी सर्व भाविकांनी, भक्तांनी याचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा.